खुश खबर, खुश खबर, खुश खबर! ग्राहकांसाठी खास उन्हाळी धमाका ऑफर, आधार पे उधार. बजाज फायनान्सच्या सहाय्याने कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त 999 रुपये मध्ये. आमच्याकडे लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, फर्निचर, मेकअप साहित्य होलसेल रेटमध्ये मिळेल, ते पण 20% डिस्काउंटवर. तसेच कोणत्याही मोबाईल खरेदीवर ऑनलाईन रेटपेक्षा 500 रुपये discount. Mobile, TV, fridge exchange offer उपलब्ध व त्यावरती 3999चा मिक्सर फ्री. जुने मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. कोणताही मोबाईल खरेदी करा, त्यावरती 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री. चला तर मग आजच खरेदी करा. नासिर इलेक्ट्रॉनिक्स, मोबाईल शॉपी, फर्निचर, सलगरेमध्ये.
सरकार हमसे डरती है, ईडी को आगे करती है, अशा घोषणा देत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने तालुकाध्यक्ष वास्कर दाजी शिंदे तसेच मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे यांच्या नेतृत्वाखाली आज केंद्र सरकारचा जाहीर निषेध करत नायब तहसीलदार सानप यांना निवेदन देण्यात आले.
सरकार हमसे डरती है, ईडी को आगे करती है. सरकार हमसे डरती है, ईडी को आगे करती है. अरे, या केंद्र सरकारचं करायचं काय? या केंद्र सरकारचं करायचं काय? अरे, या मोदीचं करायचं काय? अरे, या मोदी सरकारचं करायचं काय?
राज्यात युवा, विद्यार्थी, शेतकरी, बेरोजगार, महिला अशा सर्व घटकांचे प्रश्न, समस्या असून त्यांना अडचणींना सामोरे जावं लागत आहे. कापूस, सोयाबीन, तूर या शेतमालाला भाव नाही. अतिवृष्टीमुळे, दुष्काळामुळे पिकाचे नुकसान होऊन शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय. असे सर्वांचे आंदोलन होत असताना सरकार आंदोलनाकडे पाहत नाही, मात्र जे प्रश्न विचारतात त्यांना ईडीची चौकशी लावली जाते. याचा निषेध म्हणून आज राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. यावेळी बाळासाहेब होनमोरे यांनी जोरदार केंद्र सरकारवर टीका केली आहे.
भाजप शासन ईडीचा वापर करून आणि जे त्यांचे विरोधक आहेत त्या विरोधकांना नामावरण करण्यासाठी, विरोधक जिवंत ठेवायचा नाही फक्त आणि फक्त ईडीचा वापर करून ते स्वतःची पोळी भाजून घ्यायला लागलेत. सर्वसामान्य जनतेवर अन्याय करायला लागलेत. महागाईच्यावर बोलत नाहीत, महिलांच्यावर होणाऱ्या अन्यायावर बोलत नाहीत, यापूर्वी त्यांनी निवडणुकीमध्ये दिलेल्या आश्वासनावर बोलत नाहीत. फक्त ईडीचा वापर करायचा आणि आमचे राष्ट्रवादी नेते असतील त्यांच्यावर ईडीचा वापर करून अन्याय करायचं हे सुरू केलं आहे. आज राष्ट्रवादी पक्षाचे एक तरुण तडफदार अभ्यासू नेते रोहित पवार यांच्यावर जाणीवपूर्वक ईडी लावून हा त्यांना गप्प बसवण्याचा, त्यांना दाबण्याचा प्रयत्न चालला आहे. हे आमचे राष्ट्रवादी मिरज तालुका राष्ट्रवादी ग्रामीण कधी खपवून घेणार नाही. त्यासाठी आज हे मोठ्या प्रमाणात जन आंदोलन सुरू केलेलं आहे. अशा ईडीचा वापर करणाऱ्या शासनाचा आम्ही निषेध करतोय आणि भविष्यामध्ये ह्या भाजप शासनाच्या विरोधात रस्त्यावर उतरून मोठ्या प्रमाणात आंदोलन करणारा शिवाय आम्ही राहणार नाही, हा जाहीर इशारा त्यांना देतोय. ज्या रोहित पवारांच्यावर ईडीचा नाहक त्रास देण्याचा जो उद्देश चालला आहे, त्या त्या विषयाशी रोहित पवारांचा कोणताही संबंध नाही. केवळ आणि केवळ त्यांना दाबण्याचा, त्यांना गप बसवण्याचा आणि पवार साहेबांची राष्ट्रवादी, जयंत पाटलाची राष्ट्रवादी दाबण्याचा प्रयत्न केला, हे जे जनता सहन करणार नाही.
यावेळी मार्केट कमिटीचे संचालक बापूसाहेब बुरसे, अनिताताई कदम, चंपाताई जाधव, एरंडोलीचे माजी सरपंच BK Anna Patil, Krishna Waykule, Shabbirbhai Mulla, Sunil Kabadge, Ketan Kurne आदी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते उपस्थित होते. सुनील पाटील, 7 Star News, Miraj.